SL 9च्या सर्व प्रेक्षकांना नमस्कार. आपण बघतोय येवल्या तालुक्यातील डोंगरगाव या धरणामध्ये आज या महाराष्ट्राचे मंत्री यांच्या हस्ते डोंगरगावच्या धरणामध्ये पाणीपूजनाची कार्यक्रम आयोजित केलेला होता. त्या कार्यक्रमाला तालुक्यातून अनेक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि पाणीपूजन झाल्यानंतर भुजबळांची एक छोट्या खाणी डोंगरगावच्या धरणामध्ये एक छोटीशी सभा झाली. त्या सभेमध्ये अनेक वक्त्यांनी त्या ठिकाणी भाषणं केलेले आहे. पण आपल्याला SL 9 channel ह्या ठिकाणी काही गोष्टी सांगू इच्छितो की राज्याचे मंत्री छगन भुजबळ यांनी आजचं भाषण जे त्यांचं कुठेही विरोधकांवरती आक्रमक नव्हतं. भुजबळांचं भाषण हे विकासावरती आज येवल्या तालुक्यामध्ये डोंगरगावच्या धरणामध्ये दिसून आलेलं आहे. भुजबळांच्या भाषणामध्ये असं म्हटलेलं होतं की पुणेगाव दरसवाडी पोहोच कालव्यामध्ये अनेक योजना कराव्या लागल्या. पाटाचे पाणी हे कसे आले हे अनेक संकट भुजबळांपुढं मांडलेलं होतं. पण भुजबळांनी अनेक संकटावर मात करून ते डोंगरगावपर्यंत पाणी पोहोचवण्याचा हा त्यांनी ध्यास घेतलेला होता आणि ते डोंगरगावपर्यंत त्यांनी ते पाणी पोहोचवलं आणि जनतेला दिलेला विश्वास हा त्यांनी, जनतेला दिलेला शब्द हा त्यांनी आज पूर्ण करून दाखवला असा छगन भुजबळ यांनी सांगितलं. भुजबळांनी राजकीय लोकांना, येवल्या तालुक्यातील राजकीय लोकांना आजच्या कार्यक्रमाचे निमंत्रण दिले होते, पण येवल्या तालुक्यातील राजकीय लोकांनी त्याच्याकडे पाठ फिरवली असे स्वतः भुजबळ बोलले. या ठिकाणी पाटाच्या कामाचं आणि डोंगरगावमध्ये जे धरणामध्ये जे पाणी आलंय त्यात राजकारण कोणी करू नये असेही भुजबळ या ठिकाणी म्हटलेले आहे. आपल्याला येवल्या तालुक्यात अनेक अशा काही योजना आणायच्या आहेत आणि त्या भुजबळांच्या मनातल्या योजना आहेत आणि ते भुजबळ आणणार असे त्यांनीही सांगितलेले आहेत. भुजबळांनी अनेक शिवस्मारक याचाही भव्य कार्यक्रम येवल्यामध्ये होणार आहेत ही पण भुजबळांनी डोंगरगावच्या सभेमध्ये घोषणा केलेली आहे. आणि भुजबळांचं आजचं भाषण अतिशय सौम्य आणि नागरिकांपुढं अतिशय सौम्य भाषेमध्ये भुजबळांनी आज शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. भुजबळांनी कुठेही सभेमध्ये कोणालाही विरोध केला नाही. भुजबळांनी फक्त पुणेगाव दरसवाडी पोहोच कालव्यावरती किती अडीअडचणी आल्या ह्या काही गोष्टी भुजबळांनी सांगितलेल्या होत्या.
आणि त्यानंतर त्याआधी मोहन शेलार यांचं त्या डोंगरगावच्या सभेमध्ये भाषण झालं आणि मोहन शेलारांनी येवल्या तालुक्यातील पुढाऱ्यांना एक चिमटे घेतलेले आहे. ते चिमटे असे की मोहन शेलार सभेमध्ये असे म्हणतात की ह्या राज्याचे मंत्री छगन भुजबळ यांनी जो येवल्या तालुक्यातील शेतकऱ्यांना पुणेगाव दरसवाडी पोहोच कालव्याचा जो शब्द दिलेला होता तो शब्द आज छगन भुजबळ यांनी तो पूर्ण केला असे मोहन शेलार म्हटले. आणि मोहन शेलारनी येवल्या तालुक्यातील पुढाऱ्यांना असा चिमटा घेतला की येणाऱ्या निवडणुकीमध्ये छगन भुजबळ यांना बिनविरोध आपण निवडून दिलं पाहिजे असे मोहन शेलार यांनी शेतकऱ्यांनाही सांगितले आणि राजकीय क्षेत्रातील लोकांना ही सांगितले की भुजबळांच्या मार्गदर्शनामुळे पुणेगाव डोंगरगावमध्ये आज पाणी आलेलं आहे. दुसरी गोष्ट, ज्यावेळेस भुजबळ व्यासपीठावरती भाषण करत असताना त्यांनी कैलासवासी जनार्दन पाटील यांचा उल्लेख त्यांच्या भाषणामध्ये केला आणि भुजबळांनी त्या ठिकाणी मान्य केलं की ज्या जनार्दन पाटलांनी रोजगार हमीमधून पुणेगाव दरसवाडीची निर्मिती केली होती त्या निर्मितीच्याच नुसार मी पावलावर पाऊल ठेवून आणि त्या दिशेने त्यावरती प्रशासनाशी चर्चा करून, इंजिनियरशी चर्चा करून आपल्याला या येवल्याच्या डोंगरगाव धरणामध्ये पाणी कसं आणता येईल याचं नियोजन सुद्धा मी जनार्दन पाटलाच्या नियोजनाप्रमाणेच केलं असे भुजबळ डोंगरगावच्या धरणामधले म्हटलेले आहे. SL 9 Marathi news, Sharad Lohkare Patil, Dongargaon.